नमस्कार मंडळी मंडळी आज एक आदत अनेक बैल भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे पेडगाव फाटी, सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटीवरती बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेला आहे. आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी बकासुर आजच्या पेडगाव फाटीवरती पळणार आहे एक आदत अनेक बैल ह्या मैदानामध्ये. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटीमध्ये बकासुर पळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे आजच्या पेडगाव फाटीमध्ये? व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. बकासूरचा गट कोणता आहे? तर चला मग लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे बकासूरचा गट नक्की आजच्या पेडगाव फाटीमध्ये कोणता आहे. तर चला मग.
गाणावादक ग्रुप नेवरी तडसर ब, चार वती स्वरा सचिन लोखंडे खुडूस, पाच वती जय हनुमान प्रसन्न दत्ता मोठे नंदेश्वर, सहा वती शिवा ग्रुप सिद्धेश्वर कुरोली ब, सात वती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव स्वामी साई सचिन शेठ भरत वर्षे ब, आठ वती सौभाग्यवती कुंदाताई बनसोडे सुंदर चार्ली फॅन्स क्लब सुरळी ब आणि नऊ वती हर हर महादेव प्रसन्न वाघोली वारुळे ब. हा गट क्रमांक या मैदानाचा सव्वीस आहे.
मंडळी, नक्कीच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रूफ बघितलं. आजच्या पेडगाव फाटीमध्ये आपला सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पाळणार आहे? गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सातवरती नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे. तर आजच्या पेडगाव फाटीमध्ये गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक सातवरती आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन बकासुर आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर बकासूरला आजच्या पेडगाव फाटीच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.